आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात सामाजिक उपक्रमांचे आयोजन. सय्यद अकबर यांनीही केले रक्तदान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 22 जुलै रोजी राज्यभरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना फलकबाजी करण्याऐवजी सामाजिक कार्य करण्याचे आवाहन केले होते, ज्याला प्रतिसाद देत ठिकठिकाणी रक्तदान शिबिरे आणि अन्य उपक्रम राबवण्यात आले. याच अंतर्गत मुंबईतील भाजप मुख्यालयात बॉम्बे हॉस्पिटलच्या सहकार्याने महारक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर यांनीही रक्तदान केले. यावेळी बोलताना सय्यद अकबर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नोबेल विजनमध्ये योगदान देऊ शकलो हे मी माझे सौभाग्य समजतो. फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची सर्व क्षेत्रात प्रगती होत असून रक्तदानासारख्या उपक्रमांना त्यांनी दिलेले प्रोत्साहन कौतुकास्पद असल्याचेही सय्यद अकबर यांनी नमूद केले. या शिबिरात अनेक मान्यवर आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.